हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर लहान मुलं दुकानातून आणून चटपटीत असं काहीतरी नेहमी खातच असतात. तर हे कुरमुरे आहेत भेल. तर मी म्हटलं चला तर मग आपणसुद्धा घरी ट्राय करूया. तर मी सुद्धा घरी ट्राय केलेत, बनवते. तर त्याच्यासाठी मी बेसन घेतले. बेसनमध्ये थोडंसं नमक आणि हल्दी पावडर ॲड केली आणि पाणी ॲड करून ते मिक्स करून घेते. आपण ह्याची बुंदी बनवायची कुरकुरीत. तर बॅटर पूर्ण छान मिक्स करायचं व्यवस्थित. पूर्ण त्याच्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायचे आणि बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला मी त्याच्यामध्ये थोडासा मसाला लागेल, चटपटीत असा मसाला असेल तर त्याच्यासाठी मी ते रेडी करते. साखर ॲड केले, लाल तिखट आणि लिंबू. आता ही बुंदी बनवते. तर गॅसवरती कढईत तेल ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये असं झारं घेऊन छोटी छोटी बुंदी तयार करून घेते. छान मस्त होते कुरकुरीत. ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर माझी बुंदी रेडी होत आहे. तर त्याच कढईमध्ये तेल खाली केलं आहे आणि हिरवी मिरची प्लस कढीपत्ता आणि जो आपण साखर वगैरे हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं तर ते ॲड करते. तुम्ही असंच टाकलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, टाकू शकता. आपली बुंदी रेडी आहे बघा. ब्राऊन होईपर्यंत तळून घेतले. त्याच्यामध्ये शेव, आलू भुजिया हे ॲड केलं आहे आणि हे कुरमुरे थोडेसे गरम करून घ्यायचे आणि हा मसाला ॲड करायचा. Lahan mulansathi जास्त तिखट, स्पायसी वगैरे खात नाही, त्याच्यामुळे असं साधं सिंपल आणि चटपटीत खूप छान लागतं. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thank you so much. तोपर्यंत बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.